नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आपण वेगळी अशी रेसिपी करणार आहेत, पावभाजी. तर याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला मी दाखवते. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, चार पाच बटाटे आहेत आणि वटाणा आहे, हिरवा वटाणा, बीट घेतलेला आहे, अर्ध बीट घेतलेलं आहे, दोन कांदे, शिमला मिरची दोन घेतलेली आहे आणि हे बीन्स बीन्स आहे कट करून घेतलेलं आहे. आता आता आपण हे कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरमध्ये या सर्व भाज्या शिजलेल्या आहेत, तर आपण याचे मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घेणार आहोत. आणि या सर्व भाज्यांची ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि ती आपण परतून घेणार आहोत गॅसवरती. आणि एका कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता फोडणीसाठी आपण घेतलेलं आहे टोमॅटो, कांदा, लाल तिखट, घरचं तिखट, कोथिंबीर आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर या कढईमध्ये आपण कांदा परतण्यासाठी घातलेला आहे, कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. घरचं तिखटसुद्धा थोडंसं घातलेलं आहे, जेणेकरून टेस्ट येते खूप छान याची. आणि यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पावभाजी मसालासुद्धा घातलेला आहे. खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पावभाजी मसाल्याची एक पुडी घातलेली आहे इथे. आणि यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी ओतायचं आहे.
ती ग्रेव्ही घालून
आता या फोडणीला थोडीशी उकळी आल्यानंतर आपण तयार केलेली ही ग्रेव्ही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. ही ग्रेव्हीसुद्धा दुसऱ्या गॅसवर थोडीशी परतून घेतलेली आहे आणि ही ग्रेव्ही आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीला किती लालसर असा कट आलेला आहे. खूप छान आणि मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं लोणी घालून घेणार आहोत. लोण्यामुळे भाजीला वेगळीच अशी टेस्ट येते. तुम्हीसुद्धा लोणी घालून पहा, खूप छान. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आता वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा प्रकारे ही पावभाजी तयार झालेली आहे. तर आता दुसरीकडे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यावरती थोडंसं लोणी घातलेलं आहे आणि पावभाजी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपण यामध्ये पाव परतून घेणार आहोत, म्हणजे लोणी लावून पाव भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आम्ही हे पाव भाजून घेत आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशा प्रकारे ही पावभाजी तयार झालेली आहे.